नमस्कार मंडळी, तुम्ही म्हणशील दोघं जण कुठे जाऊया, तर जाऊला तर भावना आम्ही आज महाराजांचा किल्ला पोचलो. चंदगड तालुक्यातला असा एक दुर्मिळ किल्ला आहे महाराजांचा की तो काही लोकांना माहीत नसेल, तर त्याचं नाव आहे तुम्हाला पुढं सांगणारच आहे आणि किल्ला पण दाखवणारच आहे. तर आम्ही दोघांनी यामागून काढले आणि पुढं बाजारात आलो. बाजारात घेतले वडे, तर जाताना काहीतरी पाहिजेत की हो. घेतलेली वडी होती ती दिले फोर व्हीलर होते. फोर व्हीलरमध्ये वडे दिल्याने आमच्या गाडीला मारलो. गाडीला मारला स्टार्टर आणि भाऊ आमच्या गाडीत ताणवत नाही डायरेक्ट किल्ल्याच्या दिशेने. तर गावात येऊन पोचलेलो आम्ही. तुम्हासनी ना झूम करून जरासा किल्ला दाखवतो कुठे आहे तो, बघितले अशी काय. तिथनं जे आमची फोर व्हीलर लावली लावली खाली. तुम्ही म्हणशील फोर व्हीलर का, फोर व्हीलर वरती जायत नव्हती, रस्ता नवीन कोराले. तो म्हणशील चलत का जावले, चलत जावलो ना भाऊ आमच्या दादाचा एक पाय जरा असा फ्रॅक्चर होता, त्याच्यातनं तो आलेलाच. म्हणून त्याला म्हणलं तू चल गाडीवर ना, आम्ही तू चलत. तिने गेली गाडीवर आणि आम्ही जाऊ लागलो चलत. तर आम्हाला ना भाऊन 5-6 किलोमीटर जायचं होतं चलत. आम्ही ना भाऊ पायरी मार्ग विसरला, पायरी मार्ग जवळ होता. तर किल्ला तुम्ही बघा म्हणून का आम्ही गाडी जाता का नाही मग त्या रस्त्यावर जाऊला. त्या रस्ता होता भाऊ 6 किलोमीटर. तुम्ही फक्त बघा आमची दीदी काय म्हणता आता.
नाही बाबा येणार मी तुमच्या.
याच्याकडे काय करायचं? हे आता रडा लागले, अजून आम्हाला लय लय लांब पोचायचं आहे.
कुठनं तुमच्या नादाला लागलो.
अगं अगं पायऱ्यावर तिकडे नाही आला पाहिजे होता. जाताना सोपं जाय आपण, होय का नाही? खाली समोर आहे, पाठच्या बाजून आत किल्ल्याच्या काय होतं.
हे आम्ही पाचशे बाजून आलो आहोत.
अरे पण गाडी चढणार म्हणून आम्ही इकडनं आलो गाडी घेऊन. चुकता चुकता समजी ना आम्हाला काय करूच.
वाट चुकवत चुकवत आम्ही आलेलो आहे आता.
शेवटी माया नादाला लागून आल्यात
माझ्या नाही ना लागूच कोण.
आणि अशा तऱ्हेने वाट गावलेली आपण.
गडाच्या भावानं पायथ्याशी एक मंदिर असतेच, ते बघायसाठी म्हणून आत आलो मी. आत येऊन बघतोय तिकडे भावानं कुठल्या देवस्थानाचं मंदिर होतं, त्याच्यावर नाव नव्हतं म्हणल्यावर मला माहीत नाही. मॅपवर तर भावानं वेतोबाचं मंदिर दाखवाल. तर घेतला दर्शन आणि ना आलाव पुढे.
अच्छा, वगैरे घेऊ नका.
ते टाकलं तिथंच. आणि सनसेट बाबा बघा ना क्वालिटी किती झालाय, कसलं वाटाल तर माहिती आहे का.
तू सोड, आपला चालतोय सर, आपल्याला
सनसेट होता खिंडिया जवळ. खिंड म्हणशीला तर की बारीक आहे खरं, खिंड क्वालिटी आहे एकदम.
आपण असे घोडखिंडीत पोचलेलो आहे. तर घोडखिंडीत आमचा चेहरा चला
मी पोहोचलोय 1 वाजता, 2 वाजता किती रीत पोहोचलो आम्ही, आलो इथे घ्यायला येणार नाही आता.
दिसतोय.
गाडी बस करा.
तरी नाही, आम्ही किल्ल्यावर पोहोचलेलो आहे.
तब्बल 6 किलोमीटर प्रवास करून भावानो आम्ही वर आलेलो आहे. वर तुम्ही कळालं असेल तुम्हाला केवढं दमलेलं आहे. दमल्या सगळी बसलेली. 5 मिनिटं बसलो आणि परत भावानो वरती किल्ल्यावर आलो. किल्ल्यावर एवढा आल्यावर एवढं भारी वाटायला तर सांगतो भावानो, जी गेलेली एनर्जी ती परत सगळी आली आमची. किल्ल्याच्या की पाठच्या बुरुजाकडं म्हणजे जिथनं जे तटबंदी पडली आहे की नाही तिथनं आम्ही आलो.
आम्ही गाडी तिकडे खाली रस्ता तुम्ही असते तिकडे आले बघ कॉलेजची, तिथनं आम्ही परतून गेलो.
हल्ल्याची जावा.
जीप घेऊन आलो आम्ही.
हा.
आणि ते होता पुरा चिखल.
चलत का रे?
जाशील का नाही बे मग?
हाय. असा सुंदरसा 6 किलोमीटरचा ट्रेक करून <laughs> सुंदर सहा
त्या पद्धतीने
तरी आम्ही दमलो नाही, तरी कचलो नाही आम्ही. <laughs>
नेक्स्ट संडे पारगड काय?
हा.
Next Sunday.
Pargad fix.
पण सकाळी लवकर निघायचं.
हा.
संडे नाही बाबा, शनिवार.
हे पार शनिवारी आहे, चालतंय.
होय, शनिवार. दर शनिवार काढतो सुट्टी.
हा.
मग दर रविवारी मी सुट्टी काढतो तर.
अरे यार, सुट्टी नका ना साहेबला.
तसा पण रविवारी तुमचं बंदच असतंय.
हो हो, बाबांनी ठेवलं ना पण.
बाबा.
मग बघेल तेव्हा बंदच असते. पिझ्झा आहे का रे? नाही, बंद आहे आज रविवार.
मी गेल्यावर येणार आहे का तुम्ही?
तू कधी जाणार आहे?
मी चाललो आता.
कधी? आत्ता आत्ता.
परशा आता खरी मजा जाऊ नक्की गेल्यावर.
व्हिडिओ कॉल करत आता आता. रेंज हाय हाय हाय. हा, नेट चालू पाहिजे तिथं.
आता नाही भावानो तुम्ही क्वालिटी व्ह्यू बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा काय व्ह्यू झालाय. तुम्ही फक्त बघाच सूर्यात आणि पाण्याचे रिफ्लेक्शन.
तलावात बघ बे.
कसलं दिसलं की काच गोल्डेरी.
फोन उचलली नाही मुद्दाम.
गोल्डेरी.
वॉर्म लाईट इथंच चोरले ना तशी.
हे बघ, गाडी कडे लावतो हे बघ इथे पुढे. काय पाहिजे? कुठे लावू? हवे.
लाव की मग.
आता घे की आता आले जाणार नाही गाडी. अबे इथे लाव. तिकडनं खाली आहे का डायरेक्ट खाली? अबे इथे लाव. त्या दरवाजाच्या खाली जात आहे गाडी. पटकन लाव इथे, वेळ नको.
हे हे घे.
पटपट चार फोटो काढून जायचं.
फोटो काढ.
पुढे आले, इथे लाव गाडी. हे काय?
वाचतोय फक्त. एक मंदिर आहे, आपण काय तिथं जाऊ शकत नाही.
तिथे जायचं लागतं, परत इकडे यायला नको.
हा हा, इथनं डायरेक्ट खाली जाया. इथे वरती पायऱ्या आहेत की या काय?
ते पाहिजे.
या काय? अरे किल्ला माहिती आहे यो, तोंड पाठ आहे किल्ला.
हो साहेब.
इथे एक फोटो काढ बघू.
असं पळायचं.
हे नको जरा.
चल बस, चला निघूया. ए उतरू तू कुठं नाही सांग.
इथनं दरवाजा का नाही याचा.
ए वरती नको आता, सरळ चला. ए इथे जरा पटकन उभा राहतो, निघूया. इथे उभा राहा पटकन.
किल्ला फिरून झाल्यावर की नाही किल्ल्याच्या पालखी दरवाजातनं पायरी मार्गे आम्ही की नाही खाली उतरलो. खाली उतरताना की भावांनो आम्हाला मोजून की नाही 15 ते 20 मिनिटं लागलेली आहेत. ह्या गडावर की नाही भावांनो काही वस्तू अजून आहेत. हा किल्ला महाराजांनी बांधलेला होता, कारण हा किल्ला गोव्यावर आणि पोर्तुगीजांवर लक्ष ठेवण्यास, सावंतावर लक्ष ठेवण्यास या महाराजांनी किल्ला बांधला होता. संध्याकाळचे 6:30 वाजले म्हणजे किल्ला उतराय आम्ही चालू केलो. तर किल्ल्याचे पायऱ्या अजून तेवढ्या हे नव्हत्या म्हणून पाठवून मार्ग होता.
पडलो की खालीच गडगडच.
आणि पायात बी ते कुठलं आंबेवाडी.
हे आंबेवाडी. अजून एक तिकडनं धरण दिसतात त्या टोकासनं.
तर चलताना त्रास होईल ना रम्या?
नाही काय नाही काय वाटत झाले.
असं कसं कसं एवढं?
तुझा आता आवाज येत आहे तसायचा फुल हाल आहे पण आपण गाद्या.
धंदा आमच्या अर्कच रे. ते काय करायलाच नाही आणि काय करतीस?
सर काय
सगळे आडवे काढले ते.
चांगलं चांगलं काहीतरी खा. आडव्या ह्याच्यात पण येते की सिनेमॅटिक.
येते ग खरं. एक उभे अर्धे उभे उडे अर्धे आडवे.
जरा
सिनेमॅटिक.
हे नाही ग.
कुठं रे?
चला पुढे आलो.
अरे
वजन कमी करतो जरा.
कुठून जायचं?
कलानिधी.
पारगडकडे आहे या लागलो. पारगड पारगड होय यालोय की आता निघालोय.
केवढा रे अजून?
लय लवकर आला रे खाली.
नाही.
वाट लक्षात ठेव परत.
फोटो कधी काढेल, वाट कधी बघील.
इथेच फोटो काढी की आम्ही इथे बसलेला घोडा मागूस.
खाई सर.
हे काय ते? होय बघ बाई.
हे उघड की.
6:45 वाजता गाडीकडे आलो. गाडीकडे आल्यावर सगळेजण गाडीत बसलो आणि की नाही गावच्या रस्त्यानं आम्ही निघालो. तो बघा कसा बसला, तो मला गाडी रस्त्यावर घ्या तर मी वर येतो. तर भावानो, व्हिडिओ आवडला असेल की ना भावाला सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामला फॉलो नक्कीच करा. आपल्या इंस्टाग्रामचं नाव आहे मिचू पारस. तुम्हाला भावानो फॉलो आणि लाईक एवढं करायला लागते. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.